Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. <clears throat> तर आता ना मी करणार आहे चहा. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. काय काय झालं भाऊ? आंघोळ वगैरे झाली. मिस्टर म्हणतात की चपाती कर, चहा चपाती खाण्यासाठी. पण मी काय चपाती करणार नाही, कारण माझी इच्छा नाही आता चपाती करण्याची. <clears throat> म्हणून चहा बिस्किट आणि मग नंतर बघू नाश्ता काय करायचा ते. कारण स्वयंपाक करतानाच मला सगळा मग स्वयंपाक करावं वाटतंय, चपाती भाजी सगळे एकदाच. आता एक नंतर एक, त्याच्यामुळे. चहा करू पिल्लू, चल. मावड्याचा टब ही आणखीन कालपासून तसाच आहे. माहीला देते मी आता. हा हो माऊ, हो धर. मी काय केलंय बघ बरं तुला. आहे धर, आकर. लय पुरीला चव घ्यायची सवय आहे आमच्या ह्या गाबडीला. आवडल्याशिवाय तर खात नाही. धर. छान आहे का? हम्म, एवढं आवडलं का? छान छान कर बरं, छान छान कर. उठ धरा मिस्टर, 11. मी केलेलं तर अजिबात त्यांना काही आवडत नाही, अजिबात सुद्धा नाही आवडत. बाहेरचं लय आवडतंय पटकन, आहे का नाही?
मला नको तुझं काहीच.
काय झालं?
जे म्हणलं ते नको देऊ, काही बी दे.
करायला येऊ ना, थांबा ना जरा. मग तुला आवडलं ना बाळा? मग तो पप्पाने बघ खाल्लं नाही, टाकून दिलंय. <laughs> तुला पाहिजे? चल मी देते तुला, ये इकडे चल. धर. बापासारखीच आई बी, चव घ्यायची सवय नसती.
मोल्या, कशात आंघोळ करतो तू?
बस खाली, खाली बस.
मोल्या, कुठं आंघोळ करतो रे तू?
खाली बस. चल, बस झालं. बस झालं, उठ, बस झालं, उठ.
कल मोल्या, तसं कल. कल.
आम्ही घेतली आता मॅगी खायला. इकडं मिस्टर बसलेत, इकडं आमचं ही मौड बघा कशी घालती त्या मॅगीमध्ये चमचा. मऊ माही बघा काय करायला लागली. <laughs> त्याच्यामध्ये पाणी टाकलं होतं ना, पाणी आता सगळं त्याच्यात उलटून दिलं आणि बाहेर ना वाळत ठेवलं होतं, घेऊन आली आणि पाणी पुसायला लागली पोरगी त्याच्यातलं. मौड, एवढी हुशार कशी झालीस ग तू? कुणी सांगितलंय तुला एवढं सगळं करायला? हा येड. मम्मा, मला बसायचंय ना ग त्याच्यात. काय ती तिथं काय ती काय कसं म्हणती ती ती मम्मा ती.